देशात लोकसभा निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. निवडणुकीचा शंखनाद झाला असून एकूण सात टप्प्यात मतदान होणार आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषद घेत याची घोषणा केली आहे. आम्ही निवडणुकीसाठी सज्ज असल्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी सांगितले आहे. निवडणुकीत सत्त्याण्णव कोटी मतदार मतदान करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. देशात एकूण दहा पॉईंट पाच लाख मतदान केंद्र असतील, तर पंचावन्न लाख ईव्हीएमचा वापर केला जाणार आहे. तर एकोणीस एप्रिल रोजी पहिल्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात होईल. महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानुसार एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानंतर देशातील संपूर्ण लोकसभा निवडणुकींचा निकाल चार जून रोजी जाहीर होईल. Bureau report, NyayDarbar, Mumbai.